अरे वा.
देवबाप्पांच्या चरणी साष्टांग नमस्कार.
आशीर्वाद असो.
देवबाप्पा, एकाएकी बोलवण्याचे कारण आणि ते कोणते?
कारण म्हणजे एकच आहे. सोळा सहस्त्र एकशे आठ जणांचा मेळा थाटमाट करून मथुरे नगरी जातात. त्या न जमेता आपल्याच गोकुळात राहायला पाहिजेत. ही काम तुम्हाला रोखणार संपत आहे.
देवबाप्पा, एवढीच ना कामगिरी, जाऊया आपण कुंजवनात.
येतो मी.
अरे
अरे सुदामा,
देवबाप्पाने सांगितलेली कामगिरी ऐकलीस का?
अरे देवबाप्पाने सांगितले कामगिरी मी ऐकली
अरे सोळा सहस्त्र एकशे आठ गवळणींचा मेळा म्हणे थाटमाट करून मथुरा नगरी चाललाय.
आणि आपण फक्त दोघे जण, ही कामगिरी कशी होणार कशी?
अरे पण देवबाप्पाने सांगितलेली कामगिरी आहे, आपल्याला पार पाडलीच पाहिजे बघ.
पार तर पाडलीच पाहिजे.
हा मग हा
पण मी काय म्हणतो माहिती आहे, तुझा कोण जोडीचा आहे काय?
जोडीचा माझा मित्र आहे बघ, तो बोबड्या.
अरे बोबड्या असू दे अगर कोणी असू दे, जर का आला ना तर आपल्याला मदत होईल त्याची.
हा ते सुद्धा बरोबर आहे. अरे पण आता आंब्याची सीझन आहे, जवळ असेल काय बाबा सांगता येत नाही.
आंब्याचा सीझन असू दे कधी काजूचा असू दे, तर मारून घे.
आवाज देऊन बघतो मी.
आवाज दे, आवाज दे.
शिरीष, ए शिरीष,
अरे बोबड्या रे बोबड्या,
नाही नाही नाही,
शिर्या,
बोबड्याचा आवाज नाही.
हा बोबड्याचा आवाज नाही. परत एकदा मार.
अरे बोबड्या रे बोबड्या,
अरे काय रे सुधाऱ्या, काय रे?
अरे बोबड्या लवकर या लवकर.
अरे बाबा कट्याला लोलवतोय, कट्याला लोलवतोय.
अरे तुला आम्ही लोळवत नाही हो वेड्या, बोलवतोय आम्ही.
अरे बाबा इकडं कुंजवनात थातलवाडीला आलोय, थातलवाडीला आलोय.
म्हणजे याला बघावं तेव्हा हा सासूरवाडीला.
तेव्हा सासरवाडी
अरे बाबा लवकर या, आज गोकुळात मजा आहे बघ.
अरे आलो आलो. माझा पोल कुठे गेला पहिल्यांदा बघतो. ए मोंते, ए मोंते, अरे मेले हात तरी जोलात दे.
ए शिरीष.
हा? अरे आपली तांबूगाय कुठं आहे?
ठीक आहे वाटते.
पाठून येते काय? येऊ दे येऊ दे. अरे आलो, हा आलो सुधाल्या. अरे आलो. गाई सोडील राणी वाणी सुदामा, सोडील राणी वाणी, गाई सोडील राणी वाणी सुदामा, सोडील राणी वाणी.
अरे
Yeah, yeah, yeah.
अरे
Yeah, yeah.
अरे
Yeah, yeah, yeah.
अरे
Yeah, yeah.
हो, हो. अरे
देवांशी दुर्गेश खानविलकर रसिक हो, देवांशी दुर्गेश खानविलकर उर्फ पिल्लू यांच्याकडून गवळ्यांच्या नृत्यासाठी पाचशे एक रुपयाचं बहारदार पारितोषिक आलं आहे.
अरे
तसेच विराज शैलेश मुंडेकर यांच्याकडून कृष्णासाठी एकशे एक रुपये, मंगेश चांदे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं बहारदार पारितोषिक आलं आहे.
हो हो
या सर्व बक्षीसदात्यांचं हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हो हो. अरे तुझा
हो
हा.
त्या गाय बरोबर मस्ती करून तुला काय मलाहीच आहे?
मारते भरपूर रे.
अरे मालते मध्ये काय ती जवळ खालक्यातली गायच नाही आहे.
अरे ह्याच्यावर लात मारणार ना,
अरे लात केवढी मारली माहिती आहे तुला?
काय म्हणतोय काय?
मग ते काय कुठे आणलंय?
हात पाडणार असते वेड्या.
हा?
मग
अरे बाबा इथली जवळची गाय नाही आहे ती तुझा.
मग कुठून आणलीस?
अरे बाबा लय लांबची गाय आहे.
म्हणजे
मानती इकलं ये, मानती इकलं ये. ही आपण गाय कुठनं आणलेली?
इचलकरंजी.
काय
काय काय काय
काय म्हणतो?
अरे मेल्या इत्तलपुंजी इत्तलपुंजी.
मेलं दोघं पण तसंच.
अरे काय हात येतात कोण?
अरे मेला ना इचलपुंजी नव्हे, अरे इचलकरंजी असेल.
अरे बरोबर तेच सांगता ना मगातपासून, इत्तलपुंजी इत्तलपुंजी.
हा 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 बरोबर आहे, बरोबर, त्यांच्या भाषेत बरोबर आहे.
त्यांच्या जिभेचा प्रॉब्लेम आहे.
अरे आमची भाषाच तसली ना.
बरोबर बरोबर.
माझा पोर भर
तुझा पोर बघितला जरा थांब. मी काय म्हणतो माहिती आहे, हा मेला पोर एवढासा आणि त्याला मिशार काय.
काय म्हणतोय?
ही मेल्याची कुठे गेली कुठे गेली?
अरे पुढं बघ, एवढं मोठमोठं बसलं त्यांना मिशा नाही आहे, मग ह्या मेल्याला मिशा बघा.
मेल्याच्या नाकाचा पण प्रॉब्लेम आहे तो.
अरे बाबा ह्या माझ्या पोराला बघ कसा आहे तिकडं बघ, मेल्याला कुराडे सारख्या मिठ्या आल्या आल्यात ना.
हा अरे होय, अरे एवढ्या लहान वयात.
अरे अरे आल्या तुला काय सांगू, हा माझा पोर आहे ना, त्या मेल्याचं कलम धन नाही.
हा काय रे? हा म्हणजे
अरे मेल्याचं कलम पण चांगलं नाही आणि मेल्यावर संस्कार पण चांगले नाही.
अरे संस्कार करणार कोण? तू त्याचा बाप.
अरे काय करणार आता, मेला पोरच कसला निघाला. अरे बाबा तुला सांगतो याच्या जन्माची कलम खाणी, मेला अमावस्याच्या रात्री जन्माला आला.
म्हणजे म्हणजे काय रे?
चांगला दिवस भेटला, दिवस चांगला भेटला त्याला.
बापरे, अमावस्याच्या रात्री
अरे साडेबाराला जन्माला मेला आला, रात्री साडेबाराला जन्माला आला.
रात्री.
आणि मेला जन्माला आला तर आला, तो कथा आला माहिती आहे काय?
हा कसा रे?
मेला मिशी सकटच आला.
हा
आता झाला
तेव्हाच तसा आहे तो.
पण मेला आता निकले इकले इकले मेल्या फुलं आता. अल मेल्या फुलं बघ. हा अल म्हणतोय तेवढा टाइम होतात कुठं तू
मी वाटणार दुसऱ्या गायला दरवाजा निघलो.
दुसऱ्या गायला.
अरे तो दुसऱ्या गाईला चरवायला घेऊन गेला होता.
बरोबर बरोबर. अल अरे पण एवढा टाइम काय कलीत होतात काय तिकडे?
मला जाता वाघ दिसला.
पोराला वाघ
बाबा तुला तुला वाघ दिसला का वाघात तुला बघितला?
नाही मेल्याला दिसला तर याला रोज जंगलातच असतो ना. मग काय केलं?
मी धावत धावत पुढे गेलो.
वाघाच्या काय म्हणतोस काय?
वाघ गेला असेल गेला असेल.
हो असेल असेल.
अरे बाबा काय झालं फुलं?
मला धावताना एक मोठा भेळा दिसला.
पोराला भेला दिसला माझ्या, छे भेला दिसला.
तर रानात म्हटल्यावर तर झाड ना झाड दिसणार ना.
आणि मग काय केलं?
मी भेल्यावर चढलो.
काय रे हा मेला.
अरे घाबरला पोलता भेल्यावर चालला वर.
नाही बरोबर आहे बरोबर आहे, हुशार आहे मेला.
वाघ वाघ कुठे होता?
अरे पोरा वाघ कुठं होता तेव्हा?
वाघ धावून येऊन भेळ्याच्या खाली बसला.
बरोबर आहे. वाघ हा प्राणीच हुशार आहे.
बरोबर बरोबर
वाघाला माहिती आहे हा गुलाम वरती चढलाय, हा खालीच उतरणार आहे, तो खाली येऊन बसला.
भेल्यावर चाललाय. बरोबर बरोबर बरोबर. वाघ भेल्याच्या खाली येऊन बसला आणि पोल माझा भेल्यावर, सोन्यासारखा माझा पोल भेल्यावर वर चालला.
आणि मग होय होय होय.
म्हणून महिलाचं परान वाचले. पण पोला फुलं काय झालं?
मी लघवी केली.
हा कोणची?
अरे मेल्या कोणची वर लगी गेली?
अरे अरे घाबरला तो
वाघावर.
अरे हा घाबरला वरूनच.
घाबर.
वरनं पोल माझा भियाला भियाला.
हा बियाला बियाला.
अरे बुवा वाघावर लघवी केली आणि मग काय झालं फुलं?
मग वाघ लघवीच्या झाडावरती चढत आला.
अरे मेल्या, बापूस कधी लघवीच्या झाडावर चढत आला होता का?
माझा बाबू शिकाय.
अरे मेल्या काय शेळा आहे काय तो?
मेला थांबणार नाही.
काय काय बोल आहे, काय खोटं बोलतो बघ ना.
अरे मेल्याचं कर्मच खोटं, तुला काय सांगतो. अरे मेल्या हा बापूस कधी लघवीच्या धारणवर चढत गेला होता काय? मेला थांबणार कधी नाही तर. आणि मग नंतर काय केलं?
मी अर्ध्यात लघवी बंद केली.
हा मेला वाघापेक्षा हुशार निघाला.
बरोबर
त्याला माहितीये वाघ मला वरती चढत येतोय आणि कनेक्शन
बरोबर. मेल्या कनेक्शन लगेच तोडून टाकलं का? आणि मग काय झालं?
वाघ खाली पडला.
अरे खालीच पडला ना तर काय वरती कसा येईल?
कनेक्शन तुटल्यावर काय होणार? वाघ खाली पडला लगेच. आणि मग काय झालं फुले?
मी खाली उतरलो, वाघाची शेगडी गारगार गारगार त्या समोरच्या डोंगरात टाकला.
मेला
मी याला फिरवला तुझा ह्या मेल्यान माझ्या तोंड ना काल काला केला.
कोण मरत नाही काय?
मेला पोल आहे का कोण आहे?
ती गाय भांबरते, तिला जाऊ दे बाबा, जाऊ दे.
ए मानती इकडे इकडे सकाळपासून आपण झाला काढलेल्या नाही.
मी का काढणार, तुम्ही काढा.
हा
अरे मी का काढू?
अलं पण आज आजचा दिवस काल आपल्याला सुदामानी कशाला तरी बोलवली नाही ना आजचा दिवस काल.
हा हा हा.
हा कालची ना धाला यवतील काल तांब्यात दूधच ठेवलं तर मेल्या पाणी वतून ठेवतो तास. हा व्यवस्थित.
हुशार आहे पोर, हुशार आहे.
आणि गायला व्यवस्थित गोट्यात ठेवून बांध.
कोण हुशार येतात ना?
ए सुधाल्या ह्याला गायवर बसव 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 बांधून येऊ दे गायला.
हा काय म्हणतोस?